स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी कुरुंदवाड रोडवर औरवाड गावच्या हद्दीत गुटखा वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. सचिन कौलगे आणि महेश कोरवे असे त्यांची नावं असून त्यांच्याकडून सुमारे 26 लाख रुपयांचा गुटखा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेलं वाहन असा सुमारे 32 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्ह्यातील अंमली पदार्थ तस्करी, विक्री आणि वाहतूक करणाऱ्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना गणेशवाडी कुरुंदवाड मार्गावरून एका चारचाकी वाहनातून गुटखा वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली होती. या अनुषंगानं सापळा रचून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेकायदेशीररित्या गुटखा वाहतूक करणाऱ्या रुई इथं राहणाऱ्या दोघांना अटक केली आहे. सचिन कौलगे आणि महेश कोरवी अशी त्यांची नावं असून पोलिसांनी त्यांच्याकडून 26,64,000 रुपयांचा गुटखा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला टेम्पो असा एकूण 32,17,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शिष्य मोरे, अंमलदार संजय कुंभार, सागर माने, विशाल चौगले, सागर चौगले, महेश पाटील, महेश खोत यांनी या कारवाईत सहभाग घेतला आहे.